Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आता वास्तविक पाहता काल जी प्रेस घेण्यात आली, आपण म्हणताय महाविकास आघाडीने प्रेस घेतलेली, ही महाविकास आघाडीची प्रेसच नव्हती. ही जी प्रेस होती ही जुगारी गँगची प्रेस होती. परवा दिवशी आपण पाहिलंच असेल, स्टिंग ऑपरेशन झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे स्टिंग ऑपरेशन झालंय त्याच्यामध्ये काय काय घडलं काय काय नाही हे संपूर्ण शहराने पाहिलेलं आहे. वास्तविक पाहता काल त्या प्रेसमध्ये नगर शहरामधल्या ताबेमारीचा विषय त्यांनी घेतला. ह्या लोढा हाईट्समध्ये जर आपण पाहिलं तर लोढा हाईट्स स्वर्गवासी विलास लोढांनी बिल्डिंग बांधलेली होती आणि लोढाजींनी यांना या जुगारी गँगच्या म्होरक्यांना एक गाळा दिला होता. तर ते एक गाळा दिला तर त्याचे 5 गाळे ताब्यात घेतले. खरं तर ही नगर शहरातली पहिली ताबेमारी. वास्तविक पाहता ही ताबेमारीचे हे खरं तर जनक आहे. आणि परवा आपण पाहिलं असेल तर त्या ठिकाणी मोठा पत्त्याचा क्लब चालू होता. क्लबवर जेवढे पण लोक खेळत होते त्यांच्या तोंडून एकच नाव आलं. एक जण आपल्याला क्लिपमध्ये दिसला असेल तर त्यांनी नाव घेतलेलं आहे या जुगारी गँगच्या म्होरक्याचं. तर तसं न करता त्या ठिकाणी व आमच्याकडं अशा क्लिप आहेत की त्याच्यामध्ये प्रत्येक त्या खेळणाऱ्यांनी हे एकाचच नाव घेतलेलं आहे. हा क्लब जो कोण चालवत होता तर तो त्यांचा म्होरक्या चालवत होता. असे स्टिंग ऑपरेशन जे केलेलं आहे ही एक केलंय. असे यांचे धंदे खूप आहेत. वास्तविक पाहता यांचं जे घर आहे ते घर सुद्धा आपण पाहिलं तर ते सुद्धा ताबा मारलेलं घर आहे. आणि यांचं ऑफिस ते सुद्धा देवस्थानच्या जागेमध्ये ऑफिस आहे. म्हणजे ही ताबा मारण्याची संकल्पना यांची पूर्वापासूनच चालत आलेली आहे आणि त्याचीच रिवडण्याचं काम त्यांचा मुलगा करतोय, दुसरं तिसरं काही नाही. वास्तविक पाहता कालच्या प्रेसमध्ये त्यांनी याबाबत बोलणं अपेक्षित होतं, परंतु ते भलत्याच ठिकाणी शहरामधले खड्डे या अशा ते गोष्टी बोलत बसलेले आहेत. आता शहरामधली परिस्थिती आपण जर पाहिली तर शहरामध्ये प्रत्येक भागामध्ये रस्त्याचे कामं चाललेले आहेत, कॉन्क्रिटीकरणाचे कामं चाललेले आहेत. तर ह्यांना त्या कामाबाबत तर बोलण्याचं सोडूनच द्या. आज गेल्या 30-40 वर्षापासून आपण पाहतोय शहरामध्ये खड्डे आहेत आणि हे त्यांच्या प्रेसमध्ये काय सांगतायत की प्रत्येक रस्ते खोदलेले, धुळीचं साम्राज्य आहे, माती त्या ठिकाणी सगळीकडे दिसतीये. अरे ही माती आपल्याला काढावंच लागणार आहे, कारण ही 30-40 वर्षापूर्वीची जी घाण आहे ना ही काढावं लागणार ना पहिली.
ही का कोणतंही काम जर चांगल्या पद्धतीचं दर्जेदार काम करायचं असेल तर ही ब्लॅक सॉईल पहिली काढावं लागते, त्याच्यामध्ये मुरुम टाकावं लागतो, त्याच्यामध्ये त्याला सोलिंग करावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कॉन्क्रीटचा थर येतो. पण हे यांना कसं समजणार? यांची जी जुगारी गँगची जी जत्रा भरलेली आहे ना, हे वार्डामध्ये निवडून येणारे सुद्धा असे नाही आहेत आणि अशांची जत्रा भरलेली आहे. हे काय विकास कामाबद्दल बोलणार? यांना विकास कामाबद्दल बोलण्याची नैतिकता नाहीये. यांचे काम फक्त स्वतः ताबा मारणे आणि जनतेची दिशाभूल करायची आणि वेगवेगळ्या वल्गना करायच्या. कोणतीही घटना घडली की त्याचं फक्त आमदार संग्राम भैयांचं नाव घ्यायचं. भविष्यात असं होऊ नये की यांच्या घरामध्ये पाळणा हल्ला तर आमच्याच लोकांमुळे हल्ला असं म्हणू नये त्यांनी. म्हणजे हे काहीही म्हणू शकतात, यांना काहीही बोलण्याची नैतिकता नाही, यांची पात्रता नाही, आपल्या वार्डामध्ये निवडून सुद्धा हे येऊ शकत नाही. वास्तविक पाहता नगर शहरामध्ये स्वर्गवासी विलास लोढांना उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या जुगारी गँगच्या म्होरक्यांनी त्याच्या वडिलांनी केलेलं आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.